आपल्या न्यायासाठी व आखासाठी लढणार आहे एक मेवनी चॅनल टॉप तो 164 न्यू चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राइब करा माजी महापौर अॅडव्होकेट यू एन बेरिया यांचा सन्मान सोहळा सोलापुरातील हेरिटेज लॉन मध्ये झाला यावेळी ते बोलत होते याप्रसंगी ज्येष्ठ नेते सुशील कुमार शिंदे खासदार प्रणिती शिंदे खासदार धैर्यशील मोहिते पाटील आमदार नारायण पाटील आमदार अभिजित पाटील आमदार राजू खरे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष वसंत नाना देशमुख आदी उपस्थित होते ज्येष्ठ नेते पवार म्हणाले बिहारच्या बाबतीत आमची माहिती वेगळी होती पण निकाल वेगळा लागला ते म्हणाले सोलापूर हे एक कामगारांचे कष्टकऱ्यांचे शहर म्हणून ओळखले जाते याच कामगारांच्या चळवळीने अनेक नेते उदयास आले कामगार चळवळ ते सहकार चळवळ असा प्रवास देखील या जिल्ह्यात पहिल्यांदा सुरू झाला शंकरराव मोहिते पाटील यांनी सहकारातून साखर कारखाना उभा केला तेव्हापासून सोलापूर शहर जिल्ह्याचे नाव देशाच्या पटलावर आहे देशाचे तसेच तसे समाजाचे हित सांभाळून जिल्ह्यातील नेत्यांनी सोलापूरचा नाव लौकिक के केला

यन बेरिया हे अतिशय प्रामाणिक कार्यकर्ते आहेत कॉम्रेड बेडिया पासून मी ओळखतो तेव्हा ते थोडेसे लहान होते ज्याचा आता उल्लेख त्यांनी केला अष्ट्यात्तर साली पंच्याऐंशी साली त्या कॉलेजमध्ये निवडून आले त्याच्या अगोदर त्यांचे वडील कॉर्पोरेशन मध्ये अतिशय चांगल्या तऱ्हेनं फाईट करायचे कर कर ते जरा कमी फाईट करायचे पण त्यांचे वडील फारच जोरात फाईट करायचे मला वाटलं होतं की ते वडिलांच्या पेक्षा जास्त फाईट करतील पण ते एक पद्धतशीरपणाने कुठल्याही विषयामध्ये अभ्यास करून चिंतन करून आपला विषय ते कुठे मांडतात सिलबेरिया ज्या तऱ्हेने काम करतात महाराष्ट्रामध्ये काम करतात एक अल्पसंख्याक नेता अतिशय प्रामाणिकपणानं आहे ते बोलतो आणि सत्य असेल त्यावर ठामपणाने उभा राहतो आणि तो आपलं कार्य तरीच नव्हतो यु एन बेरिया त्यांनी सोलापूर महानगरपालिकेचं काम बघितलं आणि त्याचबरोबर त्यांनी महानगरपालिकेमध्ये असलेली युनियन तिलाही ताकद देण्याचं काम केलं एकीकडे महानगरपालिकेच नेतृत्व करायचं आणि दुसरीकडे महानगरपालिकेच्या विरुद्ध कामगारांची बाजू घेऊन लढायची हे काही साध काम नव्हतं पण